महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसह राज्यातल्या इतर योजनांअंतर्गत सतरा लाख घरं बांधण्याचं काम सुरू आहे. एकावन्न लाख कुटुंबांना घर देण्याचं काम राज्य सरकार करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात सांगितलं. यासाठी सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आल्याचंही ते म्हणाले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर मिळवणाऱ्या एक लाख साठ हजार या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे आणि आता हे अनुदान दोन लाखाहून अधिक असेल. तसंच या योजनेअंतर्गत सर्व वीस लाख लाभार्थ्यांना मोफत सौर ऊर्जा देण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतल्याचा फडणवीस यांनी सांगितलं.
या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातून आपण देतो. आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.
महाराष्ट्र हे देशामध्ये आघाडीचं राज्य आहे. शेती, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य यासह विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा विकास वेगानं सुरू आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्र सरकार नेहमीच पाठीशी उभं राहिले, असं ते म्हणाले. पंतप्रधानांचं विकसित भारत आणि सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारही प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं.
पंतप्रधान महोदयांचं विकसित राष्ट्राचं स्वप्न आणि प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हे त्यांचं जे काही स्वप्न आहे ते आपल्याला सगळ्यांना प्रत्यक्षामध्ये आणायचंय. त्याकरता आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत की राज्य सरकारने शंभर दिवस एक महत्वाकांक्षी कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि यात शासनाच्या विविध योजनांना, कामांना गती देण्यात येते. ग्राम विकास व पंचायत राज विभागाच्या माध्यमातून घरकुलांना मंजुरी, हप्ता वितरण, घरकुले पूर्ण करणं आणि भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करणं यासारखी देखील कामं आपण प्राधान्य त्या ठिकाणी करतोय.
ग्रामीण भागासाठी आजचा दिवस आनंदाचा आहे, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या वीस लाख कुटुंबातल्या घरांमुळे एक कोटी नागरिकांचं जीवन आता सुकर होईल, असं ते म्हणाले.
आणि म्हणून प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के साथ साथ महाराष्ट्र में भी दुसरी योजनाएं भी जारी है. आणि म्हणून त्या योजनेच्या माध्यमातून देखील आपण लाखो घरं बांधतोय. पिछडे आदिवासी समुदाय या ठिकाणी जे आहेत त्यांनाही देखील आपण घरं देतोय. हाऊसिंग फॉर ऑल या महत्वाकांक्षी योजनेमध्ये या ठिकाणी राज्याची नवीन हाऊसिंग पॉलिसी देखील आपण आणतोय. त्यामुळे परवडणारी घरं, इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल घरं या ठिकाणी आपण करतोय. म्हणून आपलं राज्य सरकार देखील या ठिकाणी सिनियर सिटीजन ला देखील आपण यामध्ये आवास नीती नवीन पॉलिसीमध्ये आपण घेतोय.